बैठक आहे. महाराष्ट्र आज बीड जिल्ह्यामध्ये आहे. सकाळी मी नगर जिल्ह्यातून बीड मार्गे नांदेडला निघालेलो आहे. लातूरला ही बैठक आहे. महाराष्ट्रामधील अर्ध्याहून जास्त लोकसंख्या असलेल्या OBCची लढाई, महाराष्ट्रभरामधून शेकडो कॉल तरुणांचे येत आहेत की आपलंसुद्धा आंदोलन उभं राहिलं पाहिजे, तुम्ही जे म्हणताय त्याची तारीख डिक्लेअर करा आणि रोडमॅप डिक्लेअर करा, अशा पद्धतीचे फोन कॉल्स पूर्ण महाराष्ट्रामधून येत आहेत. खऱ्या अर्थानं आपणही मुंबईला जायचं असा तरुणांचा आग्रह आहे, परंतु OBC भटक्या विमुक्त जाती जमातीतील सगळ्या तरुणांना माझी विनंती आहे की कोणी मुंबईला निघालं म्हणून आपण मुंबईला जायचं का, हा तर खरा मोठा प्रश्न आहे. आपण मुंबईला जाण्यापेक्षा आपण महाराष्ट्रामधल्या जे शोषित आहेत, वंचित आहेत, संघटित नाही आहेत, अशा लोकांच्या वेगवेगळ्या भागामध्ये, वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये, वेगवेगळ्या झडपी गटामध्ये आपण जायचं आणि जी लोकं आपल्या प्रश्नावर आज बोलायला तयार नाहीत त्या लोकांना आपण इथून पुढच्या कालावधीमध्ये एक प्रोग्राम द्यायचा, त्यांना प्रश्न विचारायचा. ते लोकप्रतिनिधी विधानसभेतले सदस्य असतील म्हणजे आमदार, ते लोकप्रतिनिधी खासदार असतील, त्या लोकांना फक्त आपण जाऊन एकच प्रश्न विचारायचा की आमचं आरक्षण गेलंय, राहिलंय, संपलंय का अबाधित आहे? आणि मग आमचं आरक्षण संपणार असेल तर तुम्ही तुमच्या कायद्याच्या सभागृहामध्ये तुमची भूमिका काय, तुमच्या पक्षाची भूमिका काय, तुमच्या नेत्यांची भूमिका काय, हा प्रश्न गावगाड्यातल्या OBC VJNT मधल्या तरुणांना आणि OBC VJNT जनतेला, इथल्या लोकप्रतिनिधींना आम्ही विचारायला लावणार आहोत. कारण यांच्या आमदारकीचा, खासदारकीचा, यांच्या लोकप्रतिनिधित्वाचा मार्ग आमच्या वाड्यावरून, तांड्यावरून, वस्त्यावरून, गल्ल्यामधून, मोहल्ल्यामधून जातो. त्या लोकांनी प्रश्न नाही विचारायचे. सगळीच लोक शांत बसलेले आहेत. OBCचा एकही आमदार बोलायला तयार नाही. OBC म्हणून ज्या OBCचा फेस म्हणून तुम्हाला मंत्रिपद भेटली त्यातला एकही मंत्री बोलायला तयार नाही. जे कोणी आंदोलक बोलतायत ते चुकीचं बोलतायत का बरोबर बोलतायत यावर व्यक्त व्हायला तयार नाहीत. महाज्योतीला निधी मिळत नाही त्यावर बोलायला तयार नाहीत. OBCची 20 महामंडळं या सरकारनं निवडणुकीला सामोरं जात असताना विधानसभेच्या 20 महामंडळं डिक्लेअर केली, पण त्या महामंडळांना अजूनही अध्यक्ष मिळालेला नाही. बजेट तर पुढची गोष्ट. त्यामुळं मनोज जरांगे यांनी जे मुंबईला आंदोलन मुंबईला निघालेले आहेत, आता ते आरक्षण OBC मधूनच घेतल्याशिवाय आम्ही माघारी फिरणार नाही असं बोलतायत. मग ते राजकीय आरक्षण आहे, त्यामध्ये नोकऱ्यामधलं आरक्षण आहे, सगळ्या सोयऱ्यांचा विषय आहे, सरसकट आहे आणि लाखो कुणबी सर्टिफिकेट घेतल्याचा त्यांचा दावा आहे. शिंदे समितीला वारंवार मुदतवाढ मिळते आहे. शिंदे समिती कोण? शिंदे समिती एखादा महसुली पुरावा कुणब्याचा सापडला म्हणजे ते सोशली बॅकवर्ड आहेत असं ठरवण्याचा अधिकार शिंदे समितीला दिला आहे का? शिंदे समितीचा संविधानिक अधिकार कोणता? शिंदे समितीला या महाराष्ट्र शासनाने कोणते आदेश दिलेले आहेत? हे प्रश्न या महाराष्ट्रातल्या ओबीसीला कळले पाहिजेत. शिंदे समिती म्हणजे फक्त कुणब्याची नोंद शोधणार का शिंदे समिती ओबीसीचं सर्टिफिकेट देणार? हे प्रश्न मिळाले पाहिजेत, या प्रश्नाची उत्तर मिळाली पाहिजेत. तेव्हा महाराष्ट्रातला ओबीसी प्रचंड जो सुशिक्षित तरुण आहे, नोकऱ्यामधला रोस्टर पाळला जात नाही, नोकर भरतीमध्ये रोस्टर पाळला जात नाही, बदलीच्या धोरणामध्ये रोस्टर पाळला जात नाही, महाज्योतीला निधी मिळत नाही, पंचायत राजमध्ये आज गावोगावी कुणब्याची सर्टिफिकेट काढली गेलेली आहेत. हीच लोकं उद्या पंचायत राजमध्ये निवडणुकीला उभी राहणार आहेत. तेव्हा सक्षम असणारे, शासक असणारे, राज्यकर्ती जमात म्हणून महाराष्ट्रामध्ये ज्यांची ओळख आहे, ज्यांनी या महाराष्ट्राची समाजव्यवस्था गावगाडा रन केलाय, तीच माणसं जर गावगाड्यातल्या बलुत्याच्या, आलुत्याच्या, भटक्यांच्या या प्रतिनिधींच्या विरोधामध्ये उभी राहिली तर त्या स्पर्धेमध्ये ही टिकतील का लोक? तेव्हा शरदचंद्रजी पवारांनी मंडल यात्रा काढण्याऐवजी मनोज जरा आंदोलन मोठं केलं, त्यांच्या मागण्यांना खतपाणी घातलं, बेकायदा मागण्या असताना सुद्धा, आणि एवढा प्रगाढ राजकारणामधला अनुभव असताना ज्यांना लोकनेता म्हटलं जातं, ज्यांची महाराष्ट्रावर छाप आहे, त्या शरदचंद्रजी पवारांनी पार्शलिटी केली. लोकसभेला त्याचा फायदा झाला, तसाच विधानसभेला त्याचा फायदा होईल या ते आविर्भावामध्ये होते, परंतु विधानसभेला कमालीचा ओबीसी भटके विमुक्त एकत्र आले आणि शरदचंद्रजी पवार यांच्या महाविकास आघाडीला कात्रजचा घाट त्यांनी दाखवला. मग आता ओबीसी आपल्यापासून दूर गेलाय तर आता आपण काय करायचं? एका बाजूला जरांगेला तू चल मुंबईला म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला ओबीसींना म्हणायचं चला नागपूरमधून तुम्ही मंडल यात्रा काढा. ही जी काही एक दोगली नीती शरदचंद्रजी पवार आणि त्यांचा पक्ष राबवतोय, मंडल यात्रा करण्याचा शरदचंद्रजी पवारांना कोणता नैतिक अधिकार आहे? कधीतरी एकदा शरदचंद्रजी पवार जी खूप मोठे नेते आहेत, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत, देशाचे नेते राहिलेले आहेत, त्यांनी कधीतरी येऊन महाराष्ट्रातल्या ओबीसींना सांगितलं पाहिजे, पवारसाहेब नाही आवडलेलं ओबीसींना, कारण तुम्ही एका बाजूला जरांगेंना एवढं रसद पुरवली, त्यांचं संपलेलं आंदोलन तुम्ही उठवून बसवलं आणि तुम्ही आता मंडल यात्रा काढताय. कळलेलं नाही ह्या महाराष्ट्रातल्या ओबीसींना. ओबीसी प्रचंड संभ्रमावस्थेत आहे आणि त्या ओबीसीच्या या भावनांना, या आवाजाला दिशा देण्याचं काम आम्ही येऊ घातलेल्या 3-4 दिवसामध्ये आम्ही पत्रकार परिषद घेणार आहोत. आणि महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं आंदोलन कसं असेल, ती संघर्ष यात्रा असेल का, ती कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये जाईल, किती किलोमीटरचा रोडमॅप असेल, किती दिवस यात्रा चालेल आणि किती दिवस किती सभा होतील आणि मग ओबीसींना काय लाईन द्यायची, या संदर्भात आम्ही 2-4 दिवसामध्ये येऊ आणि ओबीसीच्या आंदोलनाची दिशा स्पष्ट करू.
ऐन गणपतीच्या पिरियडमध्ये मनोज जरांगे पाटील हे मुंबईकडे जाणार आहेत आणि तशी तयारी पण झालेली, काय परिणाम होऊ शकतो आणि सरकार खरंच या संपूर्ण प्रकरणाकडे कशा पद्धतीने लक्ष देत आहे आणि सरकारच्या वतीनं हे आंदोलन थांबवण्यासाठी किंवा इतर कुठले प्रयत्न केले जातात का? आता खूप मोठ्या प्रमाणात लोक असणार.
हे बघा, 100 गाड्या जरी मुंबईला गेल्या तरी मुंबईचं ट्रॅफिक जाम होणार आहे. त्यामुळं मुंबईमधली कायदा आणि सुव्यवस्था निश्चित बिघडणार आहे. आम्ही गेल्या 8-10 दिवसापासून महाराष्ट्रासमोर सांगतोय. मुळात अशा पद्धतीनं झुंडशाही, तीही गणपती उत्सवच्या कालावधीमध्ये अशा पद्धतीच्या झुंडशाहीने जर मुंबईमध्ये गेलो तर मुंबईमधल्या सर्वसामान्य माणसाचा, नोकरदारांचा, चाकरमानी माणसांच्या खूप मोठ्या समस्या तिथं उभ्या राहणार आहेत आणि मुंबईमध्ये दंगल घडू शकते, हे मी पहिल्या दिवसापासून सांगतोय. त्यामुळं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय आणि महाराष्ट्राचं पोलीस प्रशासन आणि त्यांचा गुप्तचर विभाग त्यांना या सगळ्या गोष्टीची कल्पना असायला आंदोलनाला बरोबर सांभाळतील असा आज रोजी आमचा विश्वास आहे. ती दुही निर्माण होणार आहे, बेकायदा मागण्यांना खतपाणी घातलं जाणार आहे आणि ओबीसी याला प्रतिक्रिया म्हणून महाराष्ट्रामध्ये निश्चित इथल्या गव्हर्नमेंटला जाब विचारतील आणि इथल्या वेगवेगळ्या पक्षाच्या प्रमुखांना जाब विचारतील.
दुसरीकडे शरद पवार यांची जी मंडल यात्रा आहे ती सुरू होते. आता तुम्ही सांगत असताना सांगितलं की त्यांना नैतिक अधिकार नाही, तर मंडल आयोगाच्या संदर्भामध्ये शरद पवारांचा आणि ओबीसी संदर्भात शरद पवारांचं काही योगदान आहे का नाही?
हे बघा, मंडल आयोग ज्यावेळी भारतभरामध्ये ज्यावेळी सर्वोच्च न्यायालयाच्या 9 जजेसच्या खंडपीठानं मंडल आयोग इम्प्लिमेंट संदर्भातला निर्णय आला, तो निर्णय आल्यानंतर पूर्ण भारत देशामध्ये सगळ्यात पहिल्यांदा अशा पद्धतीचं एक्झर्शन कुणी केलं असेल तर ते बिहारनं केलं, महाराष्ट्रानं पहिल्यांदा केलं. असं जर कोण सांगत असतील तर ती ओबीसीच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्यासारखं आहे. शरदचंद्रजी पवार आणि मंडल आयोगाची देशभरातली अंमलबजावणी आणि त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार, एवढा एक योगायोग सोडता शरदचंद्रजी पवारांचं आणि मंडल आयोगाच्या अंमलबजावणी संदर्भातलं कुठलंही योगदान नाही, हे मी पूर्ण दाव्यानिशी जबाबदारीनं विचार